लोक यांना कंटाळलेले आहेत, त्यामुळेच आज आजी माजी आमदार एकत्र व्हावं लागले. हे पस्तीस वर्षात मूलभूत सुविधा देऊन नाही शकले, विकासाचा विषय दूरदूरपर्यंत राहिला. यांची ही जी मॅनेजमेंट राजकारणी हे संपवण्यासाठीच आम्ही यात उडी मारत आहोत.
जालन्यातील परतूर नगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीसाठी स्थानिक पातळीवरती पक्ष जे आहेत ते कामाला लागलेले आहेत. परतूर नगरपालिका निवडणुकीसाठी Thackeray Gat आणि वंचित बहुजन बहुजन आघाडीने युती करून या निवडणुकीला समोर जात आहेत. आपल्यासोबत ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख Mahesh Narale आहेत. सर, खरं तर आता स्थानिक प्रश्नावरती निवडणूक होत आहे, स्थानिक पातळीवरती पक्ष आपापले जमवताना बघतात. परतूरमध्ये तुम्ही Thackeray Gat आणि वंचित बहुजन एकत्र येऊन निवडणूक लढताय, कसं तुम्हाला म्हणजे कसं काय वाटतंय आणि कोणत्या प्रश्नावर ही निवडणूक जाते परतूरची?
ही खरं पाहिलं तर ही प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवत आहोत. यांच्या मॅनेजमेंट राजकारणाला कंटाळू हे पूर्ण परतूर शहर कंटाळलेलं आहे. नगरपालिका तू ठेव, आमदारकी मी ठेवतो, पंचायत समिती तू ठेव, कृषी उत्पन्न बाजार समिती मी ठेवतो. यांनी मागच्या दोन हजार तेवीसला जी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली, यात हे सगळेच राजकीय विरोधक एका व्यासपीठावर येऊन हे आमच्या विरोधात लढलेले आहेत. त्यात आमचा सगळ्या सगळे निवडून सगळ्यांनी सोबत निवडणूक लढल्यामुळे आमचा पराभव झाला असला तरी आम्ही एक उमेदवार निवडून आणला होता. आणि इथं खरा विरोध बघितला तर इथं आम्हीच करतो. इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच यांना प्रस्थापितांना विरोध करते आणि करत राहणार.
आता या निवडणुकीमध्ये कोणाला कोणाला सोबत घेऊन तुम्ही ही निवडणूक लढताय?
यात आमसोबत Vanchit Bahujan Aghadi आमच्यासोबत राहील व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार राहील.
कोणते महत्वाचे प्रश्न नळगे साहेब तुम्हाला या निवडणुकीमध्ये वाटताय? कारण स्थानिकाशी बोलल्यानंतर इथला आरोग्याचा प्रश्न सुटलेला नाही, शिक्षणाचा प्रश्न सुटलेला नाही, त्याचबरोबर स्वच्छतेचा देखील प्रश्न सुटलेला नाही. तुम्ही जनतेसमोर कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात, कोणत्या प्रश्नावर निवडणूक लढवायची नेमकी नगरपालिकेची?
ही निवडणूक लढवत असताना इथला तरुण वर्ग, इथलं जवळ आपल्या एम I D C असताना सुद्धा इथं कोणतेही यांनी एम I D C मध्ये काही कारखाने आणा, काही यांना मूलभूत सॉरी यांनी कुठल्याही प्रकारे तिथं तरुणांना रोजगार निर्मिती केली नाही. त्यामुळे इथला बहुतांश भागातले इथले लोक औरंगाबाद, मुंबई, पुणे या ठिकाणी जाऊन कंपन्यांनी काम करत आहे. त्यांना इथे म्हणजे अशी काहीच त्यांनी व्यवस्था केली नाही की त्यांना रोजगार उपलब्ध होईल. रोजगाराचा प्रश्न इथं इतका मोठा आहे. आणि दुसरा पाहिलं तर या पस्तीस वर्षात त्यांनी एक मुतारी बी मान्य झाली नाही यांना. जर खेड्यागावातून जर इथं कोणी जर आलं तर त्याला वापस लघुशंका करायला त्याच्या घरीच जावं लागतं. इतकी सध्याची कंडिशन बेकार Partur Partur शहराची.
त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर नगरपालिकेची एकही साधी शाळा नाही, आरोग्य केंद्र नाही, हे मुद्दे महत्वाचे ठरणार आहेत की निवडणुकीमध्ये?
शंभर टक्के लोक यांना कंटाळलेले आहेत. त्यामुळेच आज आजी माजी आमदार एकत्र व्हावं लागले. यांनी शहराकडे ध्यान न देता स्वतःच घर भरण्याचं काम केलं असा आमचा सरळ आरोप.
आता अशी चर्चा आहे की जे पारंपरिक विरोधक आहेत Partur मधले, जेथले असेल, लोणीकर असेल, एकत्र येऊन निवडणूक लढतायत.
शंभर टक्के एकत्र येऊन ल- लढत आहेत, कारण की त्यांच्या विरोधात जनतेचा रोष रोष बघून त्यांना दोघाला एकत्र होण्यास आणि आज उघडे पडलेत. या याआधी आम्ही त्यांच्यावर आरोप केले होते की दोघं एक एकाच माळ्या एकाच म्हणजे दोन बाजू आहेत आणि ते या निवडणुकीत आता सर्व जनतेला दिसूनच येईल.
आता तुम्ही प्रचारासाठी Partur शहरामध्ये फिरताय, काय स्थानिकांचे मुद्दे काय वाटतात, काय सांगतात लोक, कोणत्या मुद्दे म्हणजे काय काम करणं बाकी आहे, काय काम करायचंय, काय झालं नाही?
हे पस्तीस वर्षात मूलभूत सुविधा देऊन नाही शकले. विकासाचा विषय दूरदूरपर्यंत राहिला. रस्ते, नाली, वीज, पाणी, आठवड्यातून इथं धरण जवळ असून चार चार दिवस पाणी येत नाही.
कोणामुळे येत नाही पाणी, कोण म्हणजे कशामुळे पाणी येत नाही?
ध्यानच नाही तिथं यांचं, यांच्याकडे ध्यान आहे. प्रशासक बसवतेत, पैसे कुठून काढायचे तेवढं बघतेत. पस्तीस कोटीची एक योजना आणली होती, त्या योजनेमध्ये मला मोठा अपार केला आणि ती फेल पडली योजना.
आता तुम्ही जी नवीन युती केली किंवा आघाडी केली वंचित बहुजन आघाडी सोबत, यात काही अजून मित्र पक्ष तुमच्या सोबत येणार आहात का आणि तुम्हाला मतदार पसंती देईल का, कौल देईल का?
शंभर टक्के मतदारांचा कौल शिवसेना पक्षाशी राहील व ही निवडणूक आम्ही भक्कमपणे त्यांच्या विरोधात लढू व जिंकूही, शंभर टक्के जिंकून काढू.
सोबत कोण कोण असणार? जसं की तुम्ही वंचित बहुजन आघाडीचा उल्लेख केलाय, अजून कोणते मित्र पक्ष तुमच्या सोबत येणार आहेत का, की तुम्ही काही आव्हान वगैरे करणार का?
शंभर टक्के महाविकास आघाडीने जर ही निवडणूक जास्त आणि जास्तीत जास्त मतांनी जर निवडून आणायची असेल तर महाविकास आघाडीने त्यांना मी आवाहन करेल की त्यांनी आमच्यासोबत यावे.
माझा तोच शेवटचा प्रश्न होता की एकीकडे तुम्ही वंचित बहुजन आघाडी सोबत लढताय, Congress शरद पवार गट वेगळं वेगळं लढतंय, यामुळे कुठेतरी तुमच्या दोघांच्या विरोधकांना त्याचा फायदा होणार नाही का असं वाटत नाही तुम्हाला?
याआधी पाहिलं तर मला एक तुम्हाला मी पहिले म्हणलो, यांची ही जी मॅनेजमेंट राजकारण आहे हे संपवण्यासाठीच आम्ही यात उडी मारत आहोत. दरवेळेस ते आमदारकी असो, पंचायत समिती असो, यांनी स्पष्टपणे आज Congress नी शरद पवार गटाने स्पष्टपणे भाजपच्या घशात घालून टाकली कृषी उत्पन्न बाजार समिती सोडून दिली आणि नगरपालिका तेच करायचं त्यांना.
तुमचं काही बोलणं झालं नाही का त्यांच्या प्रमुखाशी, जे दोन पक्ष आहे त्यांच्या प्रमुखाशी तुमचं काही बोलणं झालं नाही का, तुमचा काही प्रस्ताव वगैरे गेला नाही?
प्रस्ताव झाले त्यांचे आमचे, पण काही त्यांचे त्यांच्या मागण्या आम्हाला मान्य नव्हत्या, काही आमच्या मागण्या त्यांना मान्य नव्हत्या.
आणि याचा कुठेतरी फायदा जो आहे ते तुमच्या दोघांचे विरोधक असलेले लोणीकर जेथल्याला होणार नाही का?
नाही, असं काय नाही. आम्ही इथं दोन वर्षापासून चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. लोकांचे प्रश्न असतील त्यासाठी आम्ही झगडत आहोत. आम्हाला जनतेचा कौल आमच्याकडे राहील अशी मी मला जनतेकडून अपेक्षा आहे.
अ, नक्कीच हे होते ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Mahesh Narale. खरं तर या ह्या निवडणुकीमध्ये अ, खूप अ, रंगतदार ही निवडणूक परतूरची होणार आहे, कारण एकीकडे पारंपरिक विरोधक असलेले जेथलिया लोणीकर एकत्र येत आहेत, तर दुसरीकडे शिवसेना Thackeray Gat वंचित बहुजन आघाडीच्या सोबतीला घेऊन ही निवडणुकीला सामोरं जात आहे. तर आपण अ, दुसरीकडे पाहिलं तर Congress आणि शरद पवार गट हा ही निवडणूक वेगळी लढतोय. त्यामुळे पारंपरिक विरोधक असलेले जेथलिया लोणीकर एकत्र आल्यानंतर मतदार त्यांना कौल देतात की नव्यानं वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन Thackeray Gat मैदानात उतरलाय, त्यांना पसंत देतात, हे बघणं महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये अ, स्थानिक प्रश्नांवरती ही निवडणूक गाजणार असल्याचं बोललं जाते. Partur शहरामधील गाव भाग आणि मोंढा भाग हा जो महत्वाचा प्रश्न आहे, हा जो हा जो आरोप केला जातो की गाव भागाचा विकास मुद्दामून अ, केला जात नाही, हा जो नागरिकांचा आरोप आहे त्याचा काही या निवडणुकीवर परिणाम होतो का, हे देखील आपल्याला बघणं महत्वाचं असणार आहे. Akshay Shinde, Saam T V news, Partur, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.